चंदन चोर इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरासह परिसरात चंदन चोरीच्या घटना सातत्यानं समोर येतात. इंदिरानगरमधील अजय पाटील यांच्या घराच्या आवारातील 6 चंदनाची झाडं चोरून नेल्याची घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी अजय पाटील यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सदर घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतलंय, तर दोघांनी अंधाराचा फायदा घेत पलायन केलं. जावेद शहा असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याकडून एकूण 30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करतात. सदरची कारवाई इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.